हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन स्टोरीज तुम्हाला ऐकायला भेटतील. त्या क्षणी हवेनं जणू श्वास रोखून धरला होता. आकाशात पसरलेला चंद्रप्रकाश त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावर पडत होता आणि त्या प्रकाशात ईशाच्या डोळ्यातील हलकीशी चमक आर्यमनचं हृदय पुन्हा पुन्हा धडधडवत होती. पाण्याच्या टाकीवरची हवा शांत नव्हती. ती हलकीशी थंड, हलकीशी ओलसर आणि अत्यंत जिवंत होती, जशी त्यांच्या भावनांची हालचाल. ईशाने पाऊल पुढे टाकलं आणि आर्यमनच्या खांद्यावर हात ठेवला. तिच्या बोटांनी त्याच्या शर्टवर हलकं स्पर्श केल्यावर तो थोडा थरथरला. त्या स्पर्शात एक मृदुता होती आणि एक धाडसही. आर्यमन, ती म्हणाली, तू म्हणाला होतास की काहीतरी दाखवणार आहेस. आता सांग, ते काय आहे? आर्यमन तिच्या अत्यंत जवळ आला. त्याचा श्वास तिच्या त्वचेवर पडत होता. यात न शब्द होते न वचन, पण त्यात एक वेगळीच भाषा होती. त्याने तिच्या हाताच्या मागे बोटं फिरवलं. अतिशय शांत आवाजात म्हटला, हे हेच दाखवणार होतो ईशा, की मी तुझ्या जवळ आलो की माझ्या जगाचं संतुलनच बदलतं. मी ठरवलं होतं तुला सांगायचं, पण शब्द पुरेसे पडत नव्हते, म्हणून आज अनुभव देणार होतो. ईशाने त्याच्याकडे पाहिलं, थोडं गोंधळलेलं, थोडं लाजलेलं, पण मनात एक अव्यक्त उत्साह घेऊन. अनुभव? तिने अर्धाच प्रश्न, अर्ध हास्य असं काहीतरी विचारलं. आर्यमनने तिचा हात पकडला. पकड त्याची नेहमीसारखी मजबूत नव्हती. आज ती हलकीशी कंप पावत होती. त्याने तिला त्या टाकीच्या कडेकडे नेलं, जिथून शहराचं सगळं रात्रीचं सौंदर्य दिसत होतं. लखलखणारे दिवे, धूसर रस्ते, दूरवर जाणारी गाड्यांची रांग आणि त्यांच्यावर उभा राहिलेलं संपूर्ण शांत आकाश. ईशा, तुला माहिती आहे का, तो म्हणाला, मी नेहमी इथं येतो, एकटा, जेव्हा जग माझ्या मनाला समजत नाही, जेव्हा मला कुणाशी बोलावंसं वाटत नाही. हे ठिकाण माझं गुपित आहे. ईशाने त्याच्याकडे पाहिलं. आणि आज तू मला इथे आणलंयस? हो, तो म्हणाला, कारण तू आता माझ्या सगळ्या गुपितांमध्ये आहेस. त्या वाक्यानं ईशाचं हृदय हललं. तिच्या श्वासाचा आवाजच जणू ऐकू येत नव्हता.
ती हळूच म्हणाली, असं का वाटतंय की मी हे आधीपासूनच जाणत होते? तुझ्याबद्दल, तुझ्या शांततेबद्दल, तुझ्या एकटेपणाबद्दल. आर्यमन हलकेच हसला. कारण तू माझ्या शांततेला ऐकू शकतेस, ईशा, सगळ्यांपेक्षा वेगळं. त्याने तिचा हात वर उचलला आणि आपल्या छातीवरती ठेवला. ईशा, ऐक. हे धडधडतंय ना? हाच माझा अनुभव आहे. तू जवळ आलीस की माझं हृदय मला सांगतं की मी किती काळ बिनधास्त होऊन जगत होतो. मी स्वतःलाच विसरत होतो आणि तू मला पुन्हा आठवण करून दिलीस. ईशाच्या डोळ्यात पाणी आलं. ईशाच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण ते दुःखाचं नव्हतं. ते एखाद्या उबदार भावनेचं पाणी येणार होतं. आर्यमनने तिच्या गालांवरून बोटांनी ते थेंब पुसलं. त्या स्पर्शात अशी एक काळजी होती की काही क्षण तिला शब्दच सुचले नाहीत. हवा अजूनही थंड होती, पण तिचा श्वास मात्र गरम आणि लयबद्ध. ईशा, आर्यमनने तिला अगदी हलकंसं हाक मारली. ती वर तिने वर पाहिलं. त्याच्या नजरावरती नजरा भिडल्या आणि जणू त्या क्षणात शहराच्या सगळ्या दिव्यांचा प्रकाश त्यांच्या दोघांच्या डोळ्यात पडला असेल, उतरला. पाण्याच्या टाकीवरच्या त्या शांत जागेत, त्या दोन श्वासांमध्ये एक अशी नाजूक जवळीक होती की चंद्रही थांबून बघत होता. आर्यमनचा आवाज आता आणखी घट्ट, आणखी आंतरिक झाला. आपण दोघं आपण इथे अचानक नाही आलो. मला वाटतं हे खूप आधीपासून ठरलेलं होतं. कदाचित त्या दिवसापासूनच, जेव्हा तू माझ्याकडे पहिल्यांदा हसली होतीस.
ईशा हलकंसं हसली. "ते हसू मी तुझ्यासाठी नाही दिलं होतं," ती म्हणाली. "माहिती आहे," आर्यमनने तिच्या केसांवर बोट फिरवत म्हणाला. "पण ते हसू माझ्या मनात मात्र कायमचंच थांबलं." ईशाने त्याच्या हाताकडे पाहिलं. इतका सभ्य, इतका उबदार स्पर्श. तिने हळूच विचारलं, "आर्यमन, तू नेहमी इतका शांतपणे का बोलतोस?" "कारण तू ऐकतेस," तो म्हणाला. काही क्षण दोघं शांत होती. त्यांच्या श्वासांचे आवाजसुद्धा त्या रात्रीचं संगीत बनले होते. मग आर्यमनने ईशाचा हात हातात घेतला, पण यावेळी जास्तच घट्ट. "ईशा, तुला काही दाखवायचंय आहे," तो म्हणाला. "काय?" तिचा आवाज हलकासा थरथरला. "माझ्या मनातलं जग." तो तिला पाण्याच्या टाकीच्या कडेकडेनं घेऊन गेला. खाली शहर चमकत होतं, पण त्या प्रकाशात आज काही वेगळंच जादू होता. जणू शहर त्याच्या भावनांचा आरसा बनलं होतं. आर्यमनने तिचा हात सोडला नाही, उलट त्याने तिला आपल्या जवळ ओढलं. हलकंसं, जणू विचारात असावा की मी तुला जवळ आणू का? आणि ईशाने उत्तर दिलं म्हणून पाऊल आणखी एक पुढे टाकलं. ते आता इतके जवळ होते की चंद्रप्रकाश दोघांवर एकसारखा पाहत पडत होता, जणू त्यांना एकत्रितपणे रंगवत होता. ईशाचा आवाज मात्र यावेळी खूपच हळू होता. "आर्यमन, खूप दिवसांनी असं वाटतंय की मी कुणाकडे खरोखरच ऐकली जाते आहे." आर्यमनने तिच्या चेहऱ्यावरून केस बाजूला केले.
कारण तू आहेस महत्त्वाची, तो म्हणाला. ती श्वास रोखून त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या नजरेत लाज, आश्चर्य आणि एक उबदार विश्वास होता. हवा पुन्हा हलली आणि त्या क्षणी आर्यमनने तिच्या कपाळावर अतिशय शांत, अतिशय आदरानं एक हलकंसं चुंबन दिलं. त्या स्पर्शात प्रणय नव्हता, वशीकरण नव्हतं. त्या स्पर्शात समजूत होती, काळजी होती आणि एक खोल न सांगितलेला वचन. ईशाने डोळे मिटले. तिच्या आत काहीतरी हललं, काहीतरी जागं झालं, जसं एखादं गुपित, ज्याचा तिलाही अंदाज नव्हता. ती हळू आवाजात म्हणाली, आर्यमन, मला भीती वाटते. तो तिच्याकडे पाहत जवळ आला. आर्यमन म्हणतो, तुला कशाची भीती वाटत आहे? या भावनांची, कारण मी कधीच असं अनुभवलं नाही. आर्यमनने तिच्या हाताचा घट्ट आधार दिला. मग भीती मला दे, भावना तू घे. ईशाच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं, पण यावेळी आणखी उबदार. ती हळूच त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. छातीवरती डोकं टेकवून उभी राहिली. त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं, हळूवार पण पूर्ण. शहर खाली चालू होतं. वारा वाहत होता. चंद्र चमकत होता. पण त्यांच्या त्या आलिंगनात वेळ थांबला होता. ईशा अजूनही आर्यमनच्या छातीवरती डोकं टेकून उभा होती. ती हलक्या श्वासांनी थरथरत होती, जणू त्या मिठीत तिचं मन शांतही होतं.
आणि हलकंसं हलतही होतं. आर्यमनची बोटं तिच्या खांद्यावर शांतपणे रेंगाळत होते. कशाचंही वचन न देता, पण खूप काही सांगत. "ईशा," तो पुन्हा कुजबुजला. ती डोकं वर करते, त्याच्याकडे पाहते. चंद्रप्रकाशानं दोघांचे चेहरे एकाच रंगात मिसळून गेले. जणू भावना आणि प्रकाश दोन्ही एकाच लयीत वाहत होते. "तू घाबरतेयस कारण हे नवीन आहे," आर्यमन म्हणाला. "पण मला सांग, अजून एक भावना आहे का, जी तू दडवतेयस?" ईशाचा श्वास थोडासा अडकतो. मी... मला समजत नाही. मी तुला पाहते तेव्हा. तिने शब्द शोधायला ओठ चावले. माझ्यात काही हलतं. विचित्र उबदार, मौनासारखं, पण आवाजांनी भरलेलं. आर्यमन शांतपणे हसला. त्या हसण्यात कुठलाही विजय नव्हता, फक्त एक ओलावा, एक एका मनानं हसणा दुसऱ्याला समजल्याचा. तो म्हणाला. "माझ्यातही तेच होतं. पहिल्याच दिवसापासून." वारा थोडा वाढतो. ईशाचे केस हलतात आणि आर्यमन हळूच तिच्या कपाळावरून ते बाजूला करतो. त्याचा स्पर्श इतका सौम्य होता की ईशाला वाटलं कोणी तिच्या मनावर हात फिरवतंय. "आर्यमन," ती कुजबुजली, "मी असा कोणाशी कधी जवळ राहिलेच नाही." "मीही नाही," तो म्हणाला. आर्यमनने ईशाचा हात धरला आणि त्याला हळूच उभं केलं. दोघांचं अंतर आता फक्त श्वासांचं होतं, जणू प्रत्येक श्वासातून एकमेकांशी संवाद साधत होते.
ईशा हळूच त्याच्या हातावर आपली हथेली ठेवते, म्हणजेच हात ठेवते. आर्यमन, मला वाटतं माझ्या हृदयात काहीतरी नवीन सुरू झालं आहे, ती कुजबुजली. माझ्यातही तसंच होतं ईशा, आर्यमन म्हणाला तिच्या डोळ्यांत बघत. तू जिथे आहेस तिथेच माझं मन स्थिर होतं. तू असं काहीतरी आहेस जे मी नेहमी शोधलं, पण कधी मिळालं नाही. चंद्रप्रकाशात दोघांची हसरी मिसळली. आर्यमनने हळूच विचारले. तिच्या डोळ्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि नजरेतून हळूच तिच्या ओठांकडे झुकला. ईशाची हृदयाची धडक जास्त झाली, पण ती कोणतीही भीती न दाखवता त्याच्या जवळ आली. मला असं वाटतं मी तुला अजून जवळून जाणून घ्यायला तयार आहे, ती म्हणाली. आर्यमन हळूच हसला आणि दोघांचे ओठ जुळले. सुरुवातीला फक्त हलकं, पण त्यात असा उबदारपणा होता की दोघांचं अंतर मिटलं. त्यांनी आपला श्वास समजून घेतला आणि त्यातील प्रत्येक स्पर्श, प्रत्येक हलकासा हसरा, प्रत्येक नजरेचा खेळ, सर्व काही प्रेमाची जाणीव वाढवत होता. त्या रात्री चंद्रप्रकाश आणि गोड हवेत आर्यमन आणि ईशा एकमेकांच्या मिठीत जास्त. मित्रांनो, या पुढील स्टोरीचा भाग ऐकायला खूपच रोमॅन्टिक व इंटरेस्टिंग आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.